तर मी असं कांदा, टोमॅटो, तेजपत्ता फ्राय केला आहे. तर कशासाठी केला आहे तर हा तर मिस्टरांनी आणले होते प्रॉन्स, कारण श्रीमयीला खूप आवडतात. तर त्यासाठी मी असं मस्त कांदा, टोमॅटो, तेजपत्ता, थोडीशी दालचिनी अशी फ्राय करून घेतली. आणि मला बनवायचं होतं आज वेगळं जरा, तर मी त्यासाठी वाटण पण काढून घेतलं होतं. तर कोथिंबीर वगैरेचं वाटण काढून घेतलं होतं. आणि हे जे मी चुरते तर हे बेसन पीठ आहे. तर बेसन पिठाने असा घट्टपणा येतो जरा आणि टेस्ट पण खूप छान येते. तर हे वाटण जे काढलं होतं ते कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं आणि लसूण असं होतं. आणि मिरच्या मी अगदी दोनच टाकल्या होत्या. आणि कांदा लसूण मसाला आणि मालवणी फिश करी मसाला माझ्याकडे अवेलेबल होता. तर तो मसाला घेऊन मी असं मस्त गिरवी बनवली. त्यामध्ये थोडीशी हळद ॲड केली आणि छान परत परतून घेतलं. तर इतका छान सुटला होता गिरवीचा. आणि मग मी त्यानंतर दोन मसाले हे ॲड केले, एक कांदा लसूण मसाला आणि दुसरा मालवणी फिश करी मसाला. तर त्यानंतर तो मग इतकं छान वाटत होतं, माझ्या घरात वासच वेगळा सुटला होता. हे दोन मसाले ॲड करून पुन्हा एकदा हलवून घेतलं आणि चांगलं असं मेल्ट होऊन घेतलं, परतून दिलं चांगलं. आणि त्याच्यात आपलं मिक्सरचं भांड्याचं पाणी वगैरे राहिलं होतं, तर ते भांडं थोडंसं धुवून मी ते पाणी टाकलं. आणि नंतर गरम पाणी तर मी साईडला ठेवलंच होतं, कारण कुठलीही भाजी बनवताना गरम पाणी ॲड केलं ना तर भाजी अशी सपक लागत नाही, तर त्याची टेस्ट वेगळी लागते, छान अशी टेस्ट लागते. आणि गार पाण्यामध्ये जरा सपक असं लागतं. तर चिकन, मटन, मासे, फिश वगैरे काही करताना गरम पाणी नक्की ॲड कर. आणि माझे व्हिडिओ न येण्याचं कारण 2-3 आहेत. एक, मला वेळ नव्हता आणि कामे खूप होती त्यामुळे वेळ नव्हता. दुसरं म्हणजे काही जवळचीच लोकं अशी आहेत की जे मला dimotivet करण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे व्हिडिओ बनवताना तुझा आवाज चांगला येत नाही. तर मी व्हिडिओ एडिट करते रात्रीचा, त्यामुळं मला एकदम हळू बोलावं लागतं आणि त्यामुळं होत असेल आवाजाचं थोडंफार, तुझा आवाज चांगला येत नाही त्यामुळं असं होतं आहे तसं होतं आहे. ठीक आहे, तुम्हाला नाही आवडत, नाही पाहायचं नका पाहू. तर असो. आणि मी आता हे प्रॉन्स त्यामध्ये ॲड केलं आणि मस्त असं परतून घेतलं. परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये गरम पाणी मी साईडला ठेवलं होतं करण्यासाठी गॅसवरती, तर ते पण पाणी गरम झालं आणि मग मी ते पाणी यामध्ये ॲड केलं.
आणि छान अशी भाजी ही आज झाली होती. नेहमी मी जरा काळ्या मसाल्यात करत असते, आज जरा अशी केली म्हटलं एकदा, नेहमी एकच टेस्ट नको म्हणून आज जरा वेगळं काहीतरी केलं. तर भाजी खूप टेस्टी झाली होती, एकदा करून पहा, नक्की आवडेल. आणि मग नंतर मी कोथिंबीर अशी वरतून ॲड केली, मस्त स्वच्छ धुवून घेतली, कट केली आणि मग नंतर अशी ॲड केली होती. तर आणि एकदा गॅस फुल केला, एक उकळी येऊन दिली छान अशी. उकळी आल्याच्या नंतर मग मी गॅस थोडासा मंद केला आणि झाकण ठेवलं आणि छान शिजून दिलं. आणि हे प्रॉन्स आहे ना, किती पण शिजले तरी असे न शिजल्यासारखेच म्हणजे वाटतात ते, पण शिजलेले असतात. तर फायनली अशी भाजी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंटमध्ये सांगा, लाईक करा.